मूर्ती ठेवायचा निर्णय ग्रामपंचायत पट्टणकोडोली व शिवभक्त पट्टणकोडोलीचे या सर्वांनी आणि गावकऱ्यांनी हा असा निर्णय घेतला. आम्ही गावकऱ्यांच्या सोबत आहे आणि मूर्ती कधीच ही निघणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ही कायमस्वरूपी इथंच राहणार आणि रीतसर जे काय कागदपत्राचं जे व्यवहार आहे ते आम्ही करून घेऊ. वाद हा झालाच नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती 2 दिवसापूर्वी बसली. फक्त प्रशासनाला असं पाहिजे होतं की ते विनापरवाना बसलेले आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ साहेब आम्हाला असं सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती जोपर्यंत आपल्याला परमिशन मिळत नाही, मूर्ती आपल्याला हलवायची नाही आहे, जोपर्यंत परमिशन मिळत नाही भगव्या कापडात मूर्ती झाकून ठेवा, बंदिस्त करून घ्या आणि रीतसर कायद्याच्या चाकोरीत बसून कागद पूर्ण करून घ्या आणि भव्य दिव्य कार्यक्रम आपण साजरा करूया. या पद्धतीनं एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला तसं सांगितलं.
नेमका काय वाद झाला होता? काय
वाद हा झालाच नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती 2 दिवसापूर्वी बसली. फक्त प्रशासनाला असं पाहिजे होतं की ते विनापरवाना बसलेले आहे. आम्ही प्रशासनाला असं सांगितलं, आमच्या ऑफिसच्या लेवलला जी काय कागद आम्ही ऑफिस देऊ शकतोय त्या पद्धतीनं आम्ही लवकरात लवकर प्रशासनाला कागद देऊन रीतसर आम्ही मागणी घेऊन आम्ही मूर्ती कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीनं भव्य दिव्य कार्यक्रम घेऊन मूर्ती ठेवायचा निर्णय ग्रामपंचायत पट्टणकोडोली व शिवभक्त पट्टणकोडोलीचे या सर्वांनी आणि गावकऱ्यांनी हा असा निर्णय घेतला. आम्ही गावकऱ्यांच्या सोबत आहे आणि मूर्ती कधीच ही निघणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ही कायमस्वरूपी इथंच राहणार आणि रीतसर जे काय कागदपत्राचं जे व्यवहार आहे ते आम्ही करून घेऊ.
30 मार्च पासून हा सुरू आहे. प्रशासनानं तुमच्यावरती
नाही नाही नाही, प्रशासनानं कुठल्याही पद्धतीने आमच्यावरती दबाव आणलेला नाही. आम्ही गावासोबत आहो, शिवभक्तांच्या सोबत आहो आणि माझी बॉडी माझ्या खंबीरपणे मला बॉडीचं पण साथ आहे आणि सगळ्यांनी मिळून घेतलेला निर्णय आहे. ज्या पद्धतीने गावानं आम्हाला निवडून दिले आम्ही गावाबरोबर कायम राहू, आमचं पद असो किंवा नसो.
पण आज गावात बघितलं असं तर मोठ्या प्रमाणात तणाव जे निर्माण झालेला आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
तो का छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती विनापरवाना बसवली, प्रशासन त्यांचं काम त्यांनी त्यांच्या योग्य पद्धतीने करणार, आम्ही आमचं काम आमच्या पद्धतीने करणार, पण हे असं होतच राहणार.
पट्टणकोडोली गावामध्ये पाडव्याच्या मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. याला प्रशासनाचा विरोध, कारण आमच्याकडे परवानगी नाही असं त्यांनी कारण सांगितलं आणि विरोध केला. त्या विरोधातून हे काढून घेण्याचा प्रयत्न त्यांचा आज झाला. 30 तारीखसुद्धा त्यांनी विरोध केला, आजसुद्धा विरोध केला. पण या दरम्यान मुरलीधर जाधव साहेब शिंदे साहेबांच्या संपर्कात असल्यामुळे शिंदे साहेबांनी दूरध्वनीद्वारे आपण कळवलं की मूर्ती काढून घेऊ नका, प्रशासकीय जे परवानगी आहेत त्या पूर्ण करून मूर्तीची भव्य दिव्य असा सोहळा पट्टणकोडोली गावामध्ये साजरा करा. आणि येत्या काही दिवसातच पट्टणकोडोली गावामार्फत शिवाजी महाराजांच्या परवानगी घेऊन, पुतळ्याची परवानगी घेऊन सर्व गावामध्ये हा सोहळा आम्ही उत्साहात साजरा करू.